गेला महिनाभर कोजागिरी पौर्णिमेपासून ते महाराष्ट्राच्या मंदिरा मंदिरातून आणि घरोघरातून एकच आवाज घुमतोय, उठा पांडुरंगा आता दर्शन घ्या सकळा. हा आवाज आहे काकड आरतीचा, हा आवाज आहे जागृतीचा, देवाला उठवण्याचा आणि त्यानिमित्ताने स्वतः सुद्धा जागे होण्याचा. आणि आता या महिनाभराच्या जागृती पर्वाचा परमोच्च बिंदू आला आहे, ती म्हणजे प्रबोधिनी एकादशी, जिला आपण वारकरी संप्रदायामध्ये कार्तिकी एकादशी म्हणतो. लाखो वारकऱ्यांसाठी पंढरपूरच्या विठुरायाला भेटण्याचा, चातुर्मासाच्या व्रताची सांगता करण्याचा हा महासोहळा आहे. देव आता अधिकृतपणे उठले आहेत, चातुर्मास संपला आहे आणि या जागृतीसोबतच लगेच दुसरा सण येतोय, तो म्हणजे तुळशी विवाह. पण कधी विचार केलाय की या सगळ्या आध्यात्मिक जागृतीचा, त्या पहाटेच्या काकड आरतीचा, पंढरपूरच्या त्या महावारीचा आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या दारातल्या एका लहानशा रोपट्याच्या लग्नाचा आपल्या आरोग्याशी, आपल्या इम्युनिटीशी याचा काय बरं संबंध असू शकतो? का हा फक्त एक योगायोग आहे की यामागं आपल्या पूर्वजांनी लपवलेलं एक भलं मोठं आरोग्याचं रहस्य आहे? नमस्कार, gosatvaमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अध्यात्म आणि आरोग्य याच्यामधला एक अद्भुत पूल, ब्रिज पार करणार आहोत. आज आपण ओळख करून घेणार आहोत वनस्पतीच्या राणीची, तुळशीची. पहिली म्हणजे आपण या जागृतीचा संपूर्ण प्रवास समजून घेऊयात. हा प्रवास सुरू होतो कोजागिरी पौर्णिमेला. को जागृती, कोण जागा आहे या प्रश्नापासून, आणि तिथूनच त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत हा संपूर्ण कार्तिक महिना हा मुळात जागृतीचा महिना आहे. रोज पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती काकडा किंवा काकड आरती किंवा काही ठिकाणी दिवटा लावून देवीची आरती केली जाते. हा काळ असतो स्वतःच्या आत डोकावण्याचा आणि स्वतःला आध्यात्मिकदृष्ट्या जागा करण्याचा. आणि प्रबोधिनी एकादशी किंवा कार्तिक एकादशी हा त्याचा परमोच्च बिंदू आहे. आपले लाखो वारकरी बंधू याच दिवसासाठी चार महिन्याचा चातुर्मास धरतात आणि कार्तिकी वारीसाठी पंढरपूरला जमतात. विठुरायाच्या भेटीने त्यांचं आध्यात्मिक जागरण पूर्ण होतं. पुराणानुसार याच दिवशी भगवान vishnu त्यांच्या चार महिन्याच्या योगनिद्रेमधून जागे होतात आणि ते जागे होतात जे पहिलं शुभ कार्य घडतं ते म्हणजे तुळशीचा विवाह. देवी तुळस जी लक्ष्मीचं रूप मानलं जातं, तिचा विवाह भगवान vishnu ंच्या शाळीग्राम रूपाशी लावला जातो. घरोघरीला तुळशीला सजवलं जातं, अगदी खरंखुरं लग्न लावलं जातं. ही झाली श्रद्धेची गोष्ट, भक्तीची गोष्ट. पण gosatvaवरती आपण नेहमी प्रश्न विचारतो, का बरं? आता का हा प्रश्न विचारा. आपल्या पूर्वजांनी, ऋषीमुनींनी हे सर्व सण, ही जागृती आणि हे लग्न यासाठी कार्तिक महिना किंवा नोव्हेंबर महिन्याचीच निवड का बरं केली असेल? याचं उत्तर हवामानामध्ये दडलंय. चातुर्मास म्हणजे पावसाळा. हा काळ असतो जंतू संसर्गाचा. आपली पचनशक्ती मंदावलेली असते, आपला अग्नी मंदावलेला असतो आणि पावसाळा संपताच लगेच काय सुरू होतं? हिवाळा. आणि हिवाळा म्हणलं की आयुर्वेदाच्या भाषेत कफदोषाचा काळ. थंडी वाढते, शरीराचा आळस सुद्धा वाढतो, स्निग्धता ही सुद्धा वाढते आणि सर्दी, खोकला, कफ याचं साम्राज्य सुरू होतं. सोप्या भाषेत सांगायचं तर हिवाळा हा असा ऋतू आहे जिथं तुमची रोगप्रतिकारक क्षमता म्हणजे इम्युनिटी सर्वात जास्त चॅलेंज केली जाते आणि इथंच आपले पूर्वज त्यांची हुशारी दाखवतात. तुळशी विवाह हा सण दुसरं तिसरं काही नसून एक ॲन्युअल रिमाइंडर आहे, एक वार्षिक आठवण आहे की आता हिवाळा येतोय, तुमच्या शरीराच्या ढालीला तयार करा किंवा तुमच्या शरीराभोवती एक शील्ड तयार करा. आणि ती ढाल कोणती बरं आहे? ती आहे तुळस. तुळस ही वंदनीय आहे, तिला अतुलनीय सुद्धा म्हणतात, म्हणजे जिची तुलनाच होऊ शकत नाही. चला तिची ताकद सुद्धा समजून घेऊया. पहिली ताकद म्हणजे ती उष्ण आहे. आयुर्वेदानुसार हिवाळ्यामध्ये जी थंडी किंवा जो वात किंवा जो कफ वाढवतो तिला हरवण्यासाठी शरीरामध्ये उष्णता म्हणजे हीट पाहिजे. तुळस ही चवीला तिखट आणि उष्ण गुणधर्माची आहे. ती सरळ जाऊन त्या वाढलेल्या कफाला आणि थंडीला तोडते. दुसरी ताकद म्हणजे ती इम्युनिटी बूस्टर आहे. आजचं आधुनिक विज्ञान सांगतं की तुळशीमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल आणि अँटी फंगल गुणधर्म आहेत. म्हणजे ती एक व्हायरस आणि बॅक्टेरियाच्या विरोधात लढणारी एक नॅचरल योद्धा आहे. रिसर्च असं सांगतं की तुळशीच्या सेवनामुळे शरीरातील टी हेल्पर सेल्स आणि नॅचरल किलर सेल्स वाढतात. हे काय आहे बरं? सोप्या भाषेत हे आपल्या शरीराचे सैनिक आहेत आणि तुळस आपल्या शरीरात सैनिकांची भरती करते. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची ताकद ती म्हणजे एक ॲडॅप्टोजेन आहे. हा एक खूप मोठा वैज्ञानिक शब्द आहे, पण याचा अर्थ खूप सोपा आहे. ॲडॅप्टोजेन म्हणजे असा पदार्थ जो तुमच्या शरीराला कोणत्याही प्रकारच्या तणावाशी, स्ट्रेसशी जुळवून घ्यायला म्हणजे अडॉप्ट करायला मदत करतो. हा तणाव फक्त मानसिक किंवा मेंटल स्ट्रेस नाहीये, तर शारीरिक म्हणजे फिजिकल स्ट्रेस सुद्धा आहे. जसं की हिवाळ्यातील थंडीचा ताण असेल, जसं की इन्फेक्शनचा ताण असेल. तुळस तुमच्या मेंदूला शांत करते, कोर्टिसोल लेवल कमी करतं आणि त्याचवेळी तुमच्या शरीराला सुद्धा मजबूत करत असते. म्हणूनच ती फक्त एक वनस्पती नाहीये, ती संपूर्ण आरोग्य, होलिस्टिक हेल्थ आहे. म्हणून आजचं विज्ञान तिला the queen of herbs असं म्हणतं. तर तुळशी विवाह हा सण आपल्याला सांगतो की आता फक्त तुळशीची पूजा करून थांबू नका, तिला देवघरामधून तुमच्या स्वयंपाकघरात आणा, तिला पूजेच्या साहित्यामधून तुमच्या औषधाच्या पेटीमध्ये आणा. मग आता सुरुवात कशी कराल? पहिलं म्हणजे तुळशीचं पाणी. रात्री तांब्याच्या भांड्यामध्ये दहा बारा तुळशीची पानं टाकून ठेवा आणि सकाळी ते पाणी प्या. दुसरं, तुळशीच्या पानाचं थेट सेवन. सकाळी उठल्यानंतर दात घासल्यावरती चार पाच स्वच्छ धुतलेली तुळशीची पानं खा, पण थेट नाही खायचं, कारण आयुर्वेदामध्ये एक नियम आहे, तुळशीची पानं दातानं चावून खाऊ नयेत, नाहीतर दात ठिसूळ होतात, त्यामुळे ती थेट पाण्यासोबत गिळून टाकावी. तिसरं म्हणजे तुळशीचा काढा, इम्युनिटी ड्रिंक. हा सर्वात बेस्ट आहे, जो आपण सगळे हिवाळ्यात घेतो, त्याला आपण काढा म्हणतो. तुळस, आलं, काळी मिरी, दालचिनी हा काढा म्हणजे हिवाळ्यामधलं एक अमृतच आहे आणि यावरती आपण लवकरच एक सविस्तर व्हिडिओ बनवणार आहोत. तुळशी विवाह हा सण म्हणजे या सर्व गोष्टी सुरू करण्याचा मुहूर्त आहे. पाहिलं, हा आहे आपल्या परंपरेमधला ब्रिज. ती पहाट, ती पहाटेची काकड आरती असो वा पंढरपूरची वारी असो, ही आपली आध्यात्मिक जागृती, स्पिरिच्युअल अवेकनिंग आहे. आणि तुळशी विवाह ही आपली शारीरिक जागृती म्हणजे फिजिकल अवेकनिंग आहे. हा सिग्नल आहे की निसर्ग बदललाय, आता तुम्ही सुद्धा बदला, तुमची जीवनशैली बदला, तुमचा आहार बदला. जी गोष्ट आपल्या आजीने आजोबांनी आपल्याला देव म्हणून पूजायला शिकवली, तीच गोष्ट आज डॉक्टर सुपर मेडिसिन म्हणून खायला सांगतोय. याच ज्ञानाला आपण सनातन म्हणतो, जे कालही खरं होतं, आजही खरं आहे आणि उद्या सुद्धा खरं राहील. तुम्ही तुमच्या घरी तुळशीचा वापर हिवाळ्यासाठी कसा सुरू केलाय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ, हा दृष्टिकोन तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि gosatva परिवाराचा भाग बनण्यासाठी सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटूया. नमस्कार.